भाजपाचे राज्यात सरकार असताना प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत मनपा क्षेत्रात शिवटेकडी येथील शिवसृष्टी सौंदर्यीकरण करिता 300 लाख निधी मंजूर करण्यात आला होता. त्यात शिवटेकडी परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटावर सौंदर्यीकरण लेझर लाइटिंग तयार करण्यात येणार होते. यासोबतच ambadevi रस्ता ते साईनगर रस्ता दरम्यान पालखी रस्ता बांधकाम करिता 10 कोटी निधी मंजूर करण्यात आला होता. त्याबाबत निविदा 17 जून 2013 ला काढून 4 ऑगस्ट 2020 ला उपयोगिता प्रमाणपत्रही सादर केले. मात्र विधानसभा निवडणूक लागून देवेंद्र फडणवीस सरकार कोसळून उद्धव ठाकरे सरकार स्थापन झालं. यामुळे दोन्ही महत्त्वपूर्ण कामाचा उर्वरित निधी अद्यापही मंजूर करण्यात आला नाही. मनपाच्या वतीने 5 कोटीचे पालखी मार्गाचे काम पूर्ण झाले, मात्र महाविकास सरकारने उरलेला 5 कोटी निधी आतापर्यंत दिला नाही. तर शिवसृष्टी विकासाचा 2.70 कोटीचा निधी रखडलेला आहे. भाजप पक्षाच्या सरकारच्या काळात निधी मंजूर करण्यात आला, मात्र त्याच शिवाजी महाराजांच्या सौंदर्यीकरण निधी रखडून ठेवणे हा प्रकार उद्धव ठाकरे सरकार करीत आहे, अशी प्रतिक्रिया मनपा सभागृह नेता तुषार भारतीय यांनी दिली आहे.
Amravati महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचं राज्य देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात चालू होतं, त्यावेळी Amravati शहराच्या विकासासाठी आम्ही काही निधी राज्य शासनाकडून आणला होता. त्यामध्ये सगळ्यात मुख्य मार्ग म्हणजे पालखी मार्ग, ज्यासाठी आपण 10 कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले होते आणि 15 फेब्रुवारी 2019ला ते 10 कोटी रुपयाचा पहिला GR निघाला. त्यानंतर 17 जून 2016ला आम्ही त्याचं टेंडर काढलं. 12 सप्टेंबर 2019ला आम्ही कार्यारंभ आदेश दिला आणि 4 ऑगस्ट 2020ला आम्ही त्याचं युटिलायझेशन सर्टिफिकेट म्हणजे उपयोगिता प्रमाणपत्र आम्ही सादर केलं. आणि आम्ही सतत मागणी केली राज्य शासनाकडे की आम्हाला उर्वरित 5 कोटी रुपये जो पालखी मार्ग आम्हाला उर्वरित साईनगरकडे जायचा आहे, ज्या रस्त्यावरून अंबाबाईची पालखी जाते, ज्या रस्त्यावरून साईबाबाची पालखी जाते, ते उर्वरित 5 कोटी रुपये कार्यारंभ आदेश दिल्यावर, काम पूर्ण झाल्यावर, युटिलायझेशन सर्टिफिकेट दिल्यावरही या शासनाने आम्हाला आजपर्यंत 5 कोटी रुपये दिले नाही. ते 5 कोटी रुपये या सरकारने अडवले आणि त्या भागातून मोठ्या प्रमाणात लोक जाणार असणाऱ्या कामावर या राज्य शासनाने मंजूर झालेले, प्रशासकीय मान्यता मिळालेले 5 कोटी रुपये दिले नाही. हे पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण म्हणजे शिवसृष्टी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूण सगळ्या घटनांवर maltekdi म्हणजे आपण त्याला शिवटेकडी म्हणतो, त्या शिवटेकडीवर शिवसृष्टी उभी करायची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर काही म्युरल उभे करायचे आणि त्यानंतर त्या ठिकाणी लेझर शो करायचा, अशा प्रकारचा एक DPR आम्ही राज्य शासनाकडे पाठवला होता. त्यावेळी मदनभाऊ येरावार हे राज्यमंत्री होते पर्यटनाचे आणि त्यावेळी 18 फेब्रुवारी 2019ला या सरकारने, देवेंद्र फडणवीस सरकारने आम्हाला 3 कोटी रुपये मंजूर केले आणि त्याच दिवशी 30 लाख रुपये आम्हाला दिले आणि सांगितलं की हे काम खर्च करा आणि आम्ही उर्वरित निधी देऊ. आणि मग यांचं किती हिंदुत्व बेगडी आहे हे याच्यातून दिसते आहे. आणि म्हणून शिवसृष्टीला पैसे द्यायचे नाही, पालखी मार्गाला पैसे द्यायचे नाही आणि जे पैसे आले महानगरपालिकेला ते पळवून न्यायचं, अशा प्रकारची अडवणूक हे सरकार या महानगरपालिकेची, अमरावतीकर जनतेची करतात आहे. आणि म्हणून थोडी जरी लाज शरम जर असेल तर या संदर्भातला निधी त्यांनी ताबडतोब द्यावा. याला प्रशासकीय मान्यता झालेली आहे, टेंडर प्रोसेस झालेली आहे आणि म्हणून यांना फक्त जे ठरलेलं आहे ते यांना करायचं आहे आणि म्हणून या संदर्भातली मागणी आम्ही करतो.
मार्च महिन्यात शेवटी उर्वरित निधी देणार अशी आशा असतानाही अद्यापपर्यंत मिळाला नाही. हेतू परस्पर निधी रखडून ठेवल्याचा आरोप भारतीय यांनी केला आहे. उरलेला निधी मिळावा याकरिता तुषार भारतीय यांनी वरिष्ठ स्तरावर पत्रव्यवहारही केला. या संबंधित राज्याचे राज्यमंत्री मदन येरावार यांनाही पत्रव्यवहार केला, तरी सुद्धा यावर महाविकास आघाडी सरकार दुर्लक्ष करीत आहे. यासंबंधी दोन्ही विभागाचे मंत्री हे शिवसेनेचे आहे हे विशेष. तरी मात्र शिवाजी महाराजांच्या उर्वरित सौंदर्यीकरण निधी मंजूर करीत नाही. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.